आयोजित अँटी रॅगिंग सप्ताहाच्या या विशेष समारोहाप्रसंगी विचारपीठावर उपस्थित मलकापूर शहरातील प्रख्यात वकील ॲडव्होकेट जी. डी. पाटील साहेब, त्यांच्या समवेत आलेले ॲडव्होकेट कपले साहेब, राज्यशास्त्र विभाग प्रमुख आणि या कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक डॉक्टर RD. Ingole sir, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारी विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी राठोड, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्राध्यापक बंधू भगिनी, विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी पाटील साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की अँटी रॅगिंग ॲक्ट त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना हा खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेला आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या मागची जी भूमिका आहे, ती भूमिका सुद्धा इंगोले सरांनी आपल्या प्रास्ताविकातून मांडलेली आहेच. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कदाचित ज्ञात आहे किंवा नाही, आपल्या महाविद्यालयाचं जे काही प्रशासन आहे, या प्रशासनाचं विकेंद्रीकरण व्हावं. विकेंद्रीकरण म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये डिसेंट्रलायझेशन म्हणतात. विकेंद्रीकरण व्हावं आणि या प्रशासनामध्ये केवळ प्राचार्य नसता बाकीचे सर्व जे काही प्राध्यापक आहेत यांचा सुद्धा समावेश असावा, या हेतूने आपल्या महाविद्यालयामध्ये दरवर्षी काही कामकाज समित्या तयार केल्या जातात. त्याला इंग्रजीमध्ये पोर्टफोलिओ असं म्हणतात. हा जो काही पोर्टफोलिओ दरवर्षी तयार केला जातो, तसाच पोर्टफोलिओ यावर्षी सत्र 2024-25 साठी सुद्धा तयार करण्यात आलेला आहे आणि तो आमच्या सगळ्या प्राध्यापकांपर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे. काय असतो हा पोर्टफोलिओ? याच्यामध्ये विविध समित्या असतात. जवळपास 38 समित्यांवर आपल्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक प्रत्येक वर्षी काम करतात. या सगळ्या समित्यांच्या संदर्भाने मी तुम्हाला सांगणार नाही, पण आजच्या संदर्भाने मी तुम्हाला सांगतो की जी साहेबांनी या ठिकाणी त्या बाबीचा विशेष उल्लेख केला की प्रत्येक महाविद्यालयाला एक अँटी रॅगिंग समिती असली पाहिजे. आपल्याही महाविद्यालयामध्ये अँटी रॅगिंग समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या गेटने प्रवेश केला तर अगदी तुम्ही प्रवेश करता बरोबर जर वरती पाहिलं स्टाफ रूमच्या, तर तुम्हाला अँटी रॅगिंग समितीची जो काही बोर्ड आहे तो तुम्हाला बोर्ड तिथे लावलेला दिसेल. त्या समितीचे सदस्य, त्या समितीचे जे प्रमुख आहेत ते प्राध्यापक डॉक्टर इंगोले सर आहेत आणि त्यांच्या समवेत काही प्राध्यापक त्या समितीचे सदस्य म्हणून काम पाहतात. आणि जर का अशी केस, जर का असा प्रसंग या महाविद्यालयामध्ये रॅगिंगच्या संदर्भाने घडत असेल तर संबंधित विद्यार्थ्याने ती बाब प्रमुखांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर काय होते ते सगळं पाटील साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही या हॉलच्या बाहेर जर पडलात तर उजव्या बाजूला एक बोर्ड लावलेला आहे, तो सुद्धा अँटी रॅगिंगचा आहे.
जर तुम्ही प्रवेशाच्या ठिकाणी गेलात, त्या काउंटरवर गेलात, तिथे सुद्धा दोन बोर्ड लावलेले आहे, ते सुद्धा अँटी रॅगिंगचे आहे. जर तुम्ही महाविद्यालयामध्ये प्रवेश केला, तिकडून एक कलर म्हणजे एक बोर्ड आहे, त्याच्यामध्ये कलरने लिहिलेला आहे, तो सुद्धा अँटी रॅगिंगच्या विरोधात आहे. जर तुम्ही महाविद्यालयाची वेबसाईट जर ओपन केली तर महाविद्यालयाच्या वेबसाईटवर सुद्धा अँटी रॅगिंगचा एक स्वतंत्र टॅब आपण डेव्हलप केलेला आहे आणि या अँटी रॅगिंगच्या संदर्भाने सगळी माहिती त्याच्यावर टाकलेली आहे. प्रश्न असा येतो की हा जो काही विषय आहे अँटी रॅगिंगचा, हा आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर म्हणजे ज्यावेळेस दरवर्षी आपल्याला नॅकला बँगलोरला आपला अहवाल, ज्याला AQAR असं आम्ही म्हणतो, अॅन्युअल क्वालिटी रिपोर्ट जो काही असतो, असेसमेंट रिपोर्ट जो काही आम्ही बँगलोरला पाठवत असतो, त्याच्यामध्ये दरवर्षी एक प्रश्न असतो की तुमच्या महाविद्यालयामध्ये रॅगिंगचे किती प्रकार घडलेत. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटते की दरवर्षी या प्रश्नाचं उत्तर आम्ही शून्य लिहितो. आणि या प्रश्नाचं उत्तर शून्य लिहिण्यामागची जी काही प्रेरणा आहे ती कोणाकडून मिळते आम्हाला, किंवा हे उत्तर शून्य लिहिण्याचा आनंद कोणामुळे मिळतो, तर तो तुमच्यामुळे मिळतो. कारण तुमच्या डोक्यामध्ये असे विकृत विचार येत नाहीत, तुमच्या डोक्यामध्ये असे वाईट विचार येत नाहीत. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना बंधू भगिनींप्रमाणे वागवतात, तुम्ही त्यांच्याशी अगदी प्रेमाने राहतात, तुमचा सहचर्य त्यांच्यासोबत चांगला आहे आणि म्हणून दरवर्षी आम्ही त्याचं उत्तर शून्य असं लिहितो. माझी अपेक्षा तुमच्याकडून एकच आहे की आम्ही आयुष्यभर या प्रश्नाचं उत्तर शून्यच लिहावं आणि त्याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. रॅगिंगची व्याख्या साहेबांनी तुम्हाला सांगितली आहे की रॅगिंग म्हणजे काय, थोडक्यात काय की आपल्यानंतर या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्याचं भावनिक खच्चीकरण करणं, त्याला टोमणे मारणं, त्याचं नैतिक खच्चीकरण करणं, त्याला घाबरवणं, या काही गोष्टी सुदैवाने आपल्या महासारख्या महाविद्यालयामध्ये घडत नाहीत, पण दुर्दैवाने त्या व्यावसायिक महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात घडतात आणि त्याच्यामुळे शासनाला ही सगळे कायदे करावे लागतात. डॉक्टर पायल तडवी नावाचं प्रकरण जर तुम्ही गेल्या 4 वर्षापूर्वीचं ऐकलेलं असेल, मुंबईच्या एका प्रख्यात महाविद्यालयामध्ये MD म्हणजे जे BAMS नंतर, सॉरी MBBS नंतर शिक्षण आहे, MD असं शिक्षण घेत असताना डॉक्टर पायल तडवी या विद्यार्थिनींची रॅगिंग तिच्या सोबतच्या विद्यार्थिनींनी केली, मुलांनी नाही, विद्यार्थिनींनी केली. आणि पर्यायाने डॉक्टर पायल तडवी एका गरीब घरची विद्यार्थिनी जी एवढ्या मोठ्या शिक्षणापर्यंत पोहोचली, त्या विद्यार्थिनीला आपला जीव गमवावा लागला. हे कशामुळे? हे केवळ आपल्या अविचारामुळे. तुम्ही हे जे रॅगिंगचे बोर्ड जर वाचले तर त्याच्यावर हे सगळं लिहिलेलं आहे की तुमच्या मनात जर एक अविचार येत असेल, त्या अविचाराने एखाद्या व्यक्तीचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होऊ शकते, एखादा व्यक्ती हा कसा संपवू शकतो, त्याचे ते उदाहरण आहेत. आणि म्हणून असे विकृत विचार, असे वाईट विचार आपल्या मनामध्ये येऊ नये त्याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे.
शासनाला माहित आहे की सध्या सगळी महाविद्यालय सुरू झालेली आहेत आणि सुरुवातीलाच जे काही विद्यार्थी प्रवेशित असतात त्या प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना या महाविद्यालयामध्ये आल्यानंतर सुरक्षितता वाटली पाहिजे, आपण या ठिकाणी खूप सुरक्षित आहे असं वाटलं पाहिजे. म्हणून सुरुवातीलाच शासनाने सांगितलं की या आठवड्यामध्ये एक अँटी रॅगिंगचा सप्ताह साजरा करून विद्यार्थ्यांना त्यांच्याबद्दलची जाणीव करून द्या. मी वारंवार त्या गोष्टीचा उल्लेख करतो की आपल्याकडे त्या गोष्टीची गरज नाही आहे, पण तरी सुद्धा हे सगळे कायदे आपल्याला माहीत असले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की या पृथ्वीवरती प्रत्येक गोष्ट ही कायद्याने संरक्षित आहे. मी संरक्षित शब्द वापरतोय. या पृथ्वीवरची प्रत्येक गोष्ट कायद्याने संरक्षित आहे म्हणजे एका पाखराला, एखाद्या प्राण्याला तुम्ही साधा दगड सुद्धा मारू शकत नाही, एखाद्या झाडाची फांदी सुद्धा तुम्ही तोडू शकत नाही. म्हणजे या चराचरामधील प्रत्येक घटक हा कायद्याने संरक्षित आहे, परंतु त्या कायद्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली तर. अन्यथा आपण बघतो की झाडांची प्रचंड कत्तल केल्या जात आहे, जो काही गरीब वर्ग आहे त्यांचा प्रचंड छळ केला जात आहे, जे काही व्हल्नरेबल सेक्शन्स ज्याला सोसायटीचे आपण म्हणतो त्यांना प्रचंड त्रास होत आहे. त्याचं कारण असं आहे की त्या कायद्यांची अंमलबजावणी होत नाही. अँटी रॅगिंग ऍक्ट हा सुद्धा तितका सक्त आहे. असेच अनेक कायदे आहेत. महिलांच्या सुद्धा अँटी सेक्शुअल हॅरासमेंट ही सुद्धा एक समिती आहे, ती सुद्धा तिथे लावलेली आहे. तो सुद्धा कायदा इतका कडक आहे की तो कर्मचाऱ्याला सुद्धा त्रास, म्हणजे कर्मचाऱ्याला सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो, इतका कडक तो कायदा केलेला आहे. पण त्या कायद्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की नकळत पातळीवर, सरांनी, पाटील साहेबांनी एक गोष्ट सांगितली की गुन्हे हे बऱ्याच वेळेस हे नकळत पातळीवर घडून जातात, पण नकळत पातळीवर जर आपल्याकडे काही गुन्हे घडले तर त्या गुन्ह्यांची जी काही शिक्षा असते त्या शिक्षेने मात्र आपलं पुढचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होऊ शकते याची जाणीव आपल्या मनामध्ये असली पाहिजे. काल आपल्यापैकी काहींनी कदाचित आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचं जर भाषण तुम्ही ऐकलं असेल तर त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी कोलकात्यामध्ये जी काही घटना घडली त्या घटनेच्या संदर्भाने त्या ठिकाणी उल्लेख केला की अशा व्यक्तीला फाशीच दिली पाहिजे. जो काही डॉक्टरचा मृत्यू कोलकात्यामधल्या त्या झालेला आहे त्या मुलीचा, त्या आरोपीला फाशीचीच शिक्षा दिली पाहिजे. म्हणजे काय होईल, किंवा कालची तुम्ही जर सुप्रिया सुळेंची मुलाखत जर तुम्ही वाचली असेल एबीपी माझावरची, सॉरी लोकमतवरची, तर त्याच्यावर सुद्धा सुप्रिया सुळे काय म्हणाला की याच्यामध्ये एकच शिक्षा आणि ती म्हणजे फाशी. आणि फाशी का द्यावी की नंतरच्या येणाऱ्या व्यक्तीला असा गुन्हा करताना त्याचे हात कापले पाहिजे, त्याचं डोकं असं सुन्न पडलं पाहिजे की या देशामध्ये अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस त्याची सजा काय दिली जाते. अशी सजा जी आहे, अँटी रॅगिंग असो, अँटी सेक्शुअल हरासमेंट असो का आणखी काहीतरी गुन्हे असो, या गुन्ह्याच्या संदर्भाने खरं म्हणजे याच्यामध्ये जे काही लोक असतात ते बघा तुम्ही, एक 18 ते 20 किंवा 20 ते 25 वयोगटातले विद्यार्थी कुणाच्या तरी सांगण्यामध्ये अटकतात आणि एकदा गुन्हा घडल्यानंतर त्यांना असं वाटतं की अरे आपल्या हातून काय चूक झालेली आहे. पण मात्र तेव्हा मित्रांनो बराच वेळ निघून गेलेला असतो. एकदा तुम्हाला जर एखादा ठप्पा गुन्हेगार म्हणून जर लागला तर मात्र आयुष्यात आपल्याकडे बघण्याचा लोकांचा आणि समाजाचा जो काही दृष्टिकोन असतो तो अत्यंत वाईट असतो. म्हणून या सगळ्या गोष्टी होऊ नये, आमच्या कोणत्याच विद्यार्थ्यांवर अशी वाईट वेळ येऊ नये की कुणाच्या सांगण्यावर असो का स्वतःच्या विचार करण्यावर असो. म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला केलेलं आहे की आपल्याला या कायद्यांची जाणीव झाली पाहिजे. आपल्याला जशी आपल्या आईची भीती वाटते, वडिलांची भीती वाटते, शिक्षकांची भीती वाटते, तशी कायद्याची सुद्धा भीती वाटली पाहिजे. कारण कायद्याने एकदा का एखाद्या व्यक्तीला शिक्षा झाली आणि त्याच्यावर तो जर ठप्पा लागला तर त्याला नोकरी मिळण्यासाठी सुद्धा खूप मोठी अडचण येत असते. म्हणून आपण काय करायचं आहे की हे जे कायदे आहे, या कायद्याचा आपण अभ्यास जरी आपण प्रत्यक्ष करत नसलो तरी पाटील साहेबांसारखे जेव्हा माणसं आपल्याला येतात, ते जेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी सांगतात, त्यावेळेस आपल्याला याची जाणीव होते. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा या कोलकात्याच्या केसच्या संदर्भाने जे काही निदर्शने या देशभरात चालू आहेत, त्या निदर्शनामध्ये मुंबईच्या नायर रुग्णालयामधली एक विद्यार्थिनी ज्यावेळेस स्वतःची मुलाखत, ज्याला आपण बाईट असं म्हणतो, ज्यावेळेस स्वतःची मुलाखत ती त्या कॅमेरासमोर देत होती, त्यावेळेस ती विद्यार्थिनी काय म्हणाली, तिने जे वाक्य वापरलं ते मला खूप आवडलं. ती म्हणाले की तुम्ही मुलींना सुरक्षा प्रदान करू नका. सगळ्या भारतामध्ये सध्या एकच चालू आहे की मुलींना त्यांच्या वर्क प्लेसमध्ये किंवा महाविद्यालयांमध्ये सुरक्षा प्रदान करा. ती विद्यार्थिनी म्हणाली की विद्यार्थिनींना सुरक्षा प्रदान करू नका, मुलांची मानसिकता बदलावा. कारण तुम्ही कोणाकोणाला सुरक्षा देणार? आपल्या महाविद्यालयामध्ये गॅदरिंगच्या वेळेस पोलीस आले होते, त्या पोलिसांनी मला खंत व्यक्त केली. ते म्हणाले की सर, या मलकापूर शहराची लोकसंख्या जवळपास 1.25 लाख आहे आणि इथल्या पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या 57 आहे. How is it possible? कसं शक्य आहे की 57 पोलीस 1.25 लाख लोकसंख्येच्या म्हणजे शहराला सुरक्षा पोहोचवणं हे खरंच कठीण आहे. म्हणून त्या विद्यार्थिनीचं वाक्य मला आवडलं की ते म्हणाले की आम्हाला सुरक्षा देऊ नका हो, तुम्ही मुलांची मानसिकता बदलावा. म्हणजे काय होईल की या देशातली, या राज्यातली, कोणतंही राज्य असो, तिथली प्रत्येक महिला ही सुरक्षित असल्याचा तिला आनंद होईल. म्हणून मानसिकता बदलू नका. आणि या संदर्भाने एक वाक्य मी वारंवार सांगतो. मला एका भाषणामध्ये असं टीव्हीवर मी ते ऐकलं होतं, त्या मुलाखतीमध्ये, त्यामध्ये ती स्त्री अशी म्हणाली होती की ज्यावेळेस या देशातल्या प्रत्येक पुरुषाला एखादी महिला एकटी दिसल्यानंतर ही आपल्यासाठी संधी नसून ही आपली जबाबदारी आहे असं ज्यावेळेस त्याला वाटेल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने या देशातली महिला सुरक्षित असल्याचा भास त्या महिलेला होईल किंवा आनंद त्या महिलेला होईल. म्हणून ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. या पृथ्वीवरच्या सगळ्या महिला या आपल्या आई आणि बहिणीसारख्या आहेत. यांच्या सुरक्षेची, यांच्या सन्मानाची, त्यांच्या स्त्रीत्वाची ही जबाबदारी आपली आहे. असं भान जोपर्यंत आपल्याला सगळ्यांना येत नाही तोपर्यंत मला असं वाटते की आपण अजूनही कुठेतरी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी कमी पडतो की काय, अशी जाणीव जेव्हा जेव्हा वर्तमानपत्र, इंगोले सरांनी सांगितले की ज्या ज्यावेळेस आपण वर्तमानपत्र उघडतो किंवा टीव्ही बघतो त्यावेळेस सगळ्या याच बातम्या.
अक्षरशः मन सुन्न होते. म्हणजे कधी कधी तर असं वाटतं, म्हणजे मी ज्यावेळेस सकाळी सकाळी चॅनल्स बघतो ना, अशा बातम्या बघायला मिळतात, खरं असं वाटतं की काही उपयोग नाही आहे सगळ्या शिक्षणाचा, काही उपयोग नाही आहे सगळ्या गोष्टींचा, की एवढं सगळं असल्यावर सुद्धा सुशिक्षित लोकांच्या हातून सुद्धा जर असे प्रमाद घडत असतील तर खऱ्या अर्थाने आपल्या शिक्षणाने आपल्याला काय दिलेलं आहे, आपण किती सुशिक्षित झालेलो आहोत, आपल्याला आपल्या शिक्षणाने किती सुसंस्कृत केलेलं आहे, असे प्रश्न स्वतःला विचारण्याची वेळ या निमित्ताने काही लोकांवर येत असते. म्हणून अशा कार्यक्रमांचं आयोजन आपल्याला करावं लागते. तुम्हाला या सगळ्या गोष्टी अभ्यासासोबतच कायद्यांचंही ज्ञान झालं पाहिजे किंवा या देशामध्ये कायदे कसे आहेत, त्याची अंमलबजावणी कशी केली जाते, ते जर झालं तर त्याच्यापासून त्रास काय होऊ शकतो याचीही जाणीव तुम्हाला झाली पाहिजे. म्हणून आपण या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. नजीकच्या काळात महिला तक्रार निवारण समितीच्या अनुषंगाने सुद्धा असे कार्यक्रम होणार आहेत. पण मी पुन्हा एकदा सांगतो की मला स्वाभिमान आहे माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा की आपल्या कॉलेजचे विद्यार्थी या पद्धतीने कधीही एकमेकांशी वागत नाही. ते सगळ्यांशी अगदी सहकार्य म्हणजे सहकार्याने वागतात, एकमेकांशी त्यांची सहृदयता आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. असंच आपण या महाविद्यालयामध्ये वर्तन ठेवावं. बऱ्याच विद्यार्थिनी आणि विद्यार्थी युनिफॉर्म मध्ये दिसत आहेत, त्याचाही मला आज आनंद होतो आहे. ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी युनिफॉर्म मध्ये नाहीत त्यांनी उद्यापासून येत्या नजीकच्या काळामध्ये तात्काळ युनिफॉर्म मध्ये यावं आणि महाविद्यालयाची शिस्त अशीच टिकवून ठेवण्याचा कायम प्रयत्न करावा, असे आवाहन मी निमित्ताने करतो. पुन्हा एकदा आयोजकांचे अभिनंदन करतो, पाटील साहेबांचे सुद्धा आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्यानंतर कार्यक्रम.